तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharvari, तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. It's Sharvari. तर कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर अ, खूप दिवसानंतर इंट्रो बोलते. फायनली दहा दिवसानंतर Ncc वरून, Ncc च्या कॅम्पवरून आलेले आहे आणि खूप मजा आली तिकडे. काय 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 शिकायला भेटलं, खूप मजा आली. तर चला आता आपण मैफिल बसूया. तर गेस फायनली दहा दिवसाच्या कॅम्पनंतर न आलेली आहे घरी मी आणि खूप भारी वाटलं कॅम्प करून. म्हणजे एक्सपिरियन्स एकच नंबर भेटला कॅम्पचा. आणि तिकडे आम्हाला सोय खूप मस्त होती. दहा दिवसाचा होता म्हणल्यावरती एक दोन दिवस सोय रुळायला गेले बरं का तिकडे, पण नंतर ना जशी जशी आम्हाला सवय झाली तिसऱ्या चौथ्या दिवसापासून नंतर ना काहीच वाटलं नाही बरं का राहायला तिकडे. आणि खूप सोय चांगली होती जेवणाचीही, राहायची वगैरे पण खूप चांगली सोय होती तिथं. आणि पाणी वगैरे सुद्धा आम्हाला सारखे बोलायचे की पाणी प्या, पाणी प्या, हायड्रेट राहा, हायड्रेट राहा. म्हणजे असं खूप भारी भारी त्यांचं हे होतं. डिसिप्लिन शिकले महत्त्वाचं ते होतं, सर्वात महत्त्वाचं तेच होतं, सेल्फ डिसिप्लिन. आणि दहा दिवसांमध्ये खूप भारी भारी शिकायला भेटलं. सर्वात पहिलं तर तेच आहे, डिसिप्लिन शिकायला भेटलं. स्वतः स्वतःचं आवरणं, स्वतःच्या गोष्टी सांभाळून ठेवणं सर्वात महत्त्वाचं ते की होतं. आणि म्हणजे तिकडे ना चोरीला वगैरे फार सामान जायचं, कारण की सगळ्याच पोरीचा एकच नसतात किंवा सगळ्याच पोरी चांगल्या नसतात असं काही नसतं ना. त्याच्यामुळे म्हणून मग एखादी गोष्टी इकडची तिकडं झाली का गायब डायरेक्ट गोष्टी, असं होतं विषय. तिथे आपल्याला आपल्या गोष्टी फार अशा सांभाळून ठेवाव्या लागतात. आणि खूप मजा आली दहा दिवसाच्या कॅम्पमध्ये. स्वभाव कळाले मैत्रिणींचे, कशा असतात मैत्रिणी <laughs> हेही कळालं. आणि नो हेट नाही देते मी त्यांना, बट मी लाईक सांगते मी काय काय ते माझ्या मनामध्ये येते. आणि अं, खूप भारी असं नाही का भेटलं एक्सपिरियन्स तिकडला. ट्रेनिंग असायचं आम्हाला तिकडे, लेक्चर्स वगैरे होते. लेक्चर्समध्ये आम्हाला मॅप रीडिंग शिकवलं, सायबर क्राईम, इंस्टाग्राम कोणी वापरावं, कधी वापरावं, त्याचे काय काय म्हणजे नाही का स्कॅम कसे होतात, आणि सपोज आता स्कॅम झालाच त्याच्यातून वाचायचं पण कसं, हेही आम्हाला सगळं सांगितलेलं. त्यांचा फोन नंबर पण दिलेला आहे, तुम्हाला स्कॅम झाला तर त्याच्यावरती फोन करायचा, तर सगळं सॉर्ट होणार एकदम. आणि खूप मजा आली दहा दिवसाच्या कॅम्पमध्ये. आता ह्याच्यातून अजून एक शिकायला भेटते की ॲडजस्ट करायला शिकत शिकतो म्हणजे आपण की कुठे गेल्यावरती एखाद्या जागेशी कसं आपण ॲडजस्ट व्हायचं हे शिकायला भेटलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आता मी जरी मी आता पुढे मागे जर का बाहेरगावी शिकायला गेलेच तर मला अडचण येणार नाही कुठली, मला कारण की मला आता हा कॅम्पचा अनुभव आलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्हीसुद्धा नववीमध्ये वगैरे असाल तर नक्की N C C join करा. म्हणजे आठवीला जॉईन होते Ncc, पण नववीला तुम्हाला कॅम्प असतो, तर त्याच्यामुळे नक्की कॅम्पला जा दहा दिवसाच्या. मी पण माझे पण अजिबात मन नव्हतं जायचं, पण माझे अजिबात मन नव्हतं बरं का. म्हणजे पहिल्यांदा मला खूप भीती वाटत होती कसं राहायचं तिथं, दहा दिवस काढायचे, कसं काय काढायचे, काय कसं व्हायचं, तरी फार वाटायचं. बट असं काहीच नाही आहे, एकदा का तुम्ही रुळले ना मैत्रिणींशी वगैरे तर मग खूप मजा येते तिथे. म्हणजे आम्हाला तर खूपच मजा आली होती. आणि तिथे आम्हाला साडेचार वाजता उठायला लागायचं, कारण की साडेपाच वाजता आम्हाला ग्राउंडवरती जायला लागायचं. म्हणजे तुम्ही आता विचार करा, किती अंधार वगैरे आम्ही तिथे प्रॅक्टिस करायचो आणि आमची पी टी असायची साडेपाच वाजता. आणि आज पण मी साडेचार वाजता उठले सकाळी. <laughs> परत परत झोपलो तो भाग वेगळा आहे. पण मला दहा दिवसामध्ये माझ्या बॉडीला सवय लागली होती की आपल्याला साडेचार वाजता उठायचंच आहे म्हणजे उठायचंच आहे. एकदा तर मी तीन वाजता उठले होते तिकडे कॅम्पला, माहिती आहे का, अलाराम नाही काही नाही काही नाही, मला सहज वाटलं उठावं तर मी लगेच उठले होते. पण त्या तीन वाजले म्हणून परत झोपले. आणि आज आश्चर्याची गोष्ट म्हणजे आज मी परत उठले साडेचार वाजता. भाई हे खूप भारी मजा आली कॅम्पला. आणि आंघोळ वगैरेचं पण भारी होतं, पण मी आंघोळ केली नाही, तुम्हाला खरंच सांगते. मी दोन तीन दिवस आंघोळ नाही केली, दोन तीन दिवस आंघोळ केली पण पाच सहा दिवस केलीच नाही आंघोळ. तिथे आम्हाला कल्चरल डे होता, ट्रेडिशनल डे होता, सगळं भारी भारी होतं, पण काही कारणास्तव तो कॅन्सल झाला, असं पण झालं. पण आता काय करणार, जाऊ दे. आमच्याकडे योगा डे सेलिब्रेट झाला, पेपर घेतला आमचा. पेपर म्हणजे काय माहिती आता बाकीच्या ह्याच्यामध्ये घेतात का नाही, पण आमचं पुण्याचं हेडक्वार्टर होतं, मला आमचा पेपर घेतला होता. या दहा दिवसामध्ये तुम्ही काय शिकले, जे आमचे लेक्चर्स होत होते ना दररोज, त्याच्या त्याच्यातलंच आम्हाला सगळं टाकलं होतं. आणि आम्ही लेक्चर्स काही एवढे बघत नव्हतो, कारण की ते पंजाबी लोक होते सगळी, ते पाजी वगैरे असतात ना ते होती. त्यांचा हिंदीचा बोलण्याचा ॲक्सेंट वेगळा आणि आपला ॲक्सेंट वेगळा, त्यांचं प्रोनाऊन्सिएशन फार वेगळं होतं बोलायचं वगैरे. तर इथे आपण येल्लो बोलतो, तिथे ते त्यांना जेलो बोलतात, यला ज म्हणतात तिथं, एवढं होतं तिथं. त्याच्यामुळे त्यांची भाषाच कळत नव्हती आम्हाला, काहीच नव्हती कळत. इव्हनली आमचे सर पण बोलले होते की थोडंसं मराठीमध्ये ॲडजस्ट होत असेल तर करा, नाही का, बट त्यांचा नाहीच, त्यांना मराठी काहीच येत नव्हती. त्याच्यामुळे म्हणून मग आम आम्हाला कसं कसं ॲडजस्ट करावं लागलं तिथे दहा दिवस. आणि तिथे मोस्टली पोरी ह्या मराठीच आहेत, काही काहीच फक्त त्या एम आय टी वगैरे आल्या होत्या, त्याच फक्त थोड्याशा हिंदीमध्ये वगैरे होत्या, हिंदी इंग्लिश होत्या. बट आम आम्हीच मराठी होतो तिथे, आम्हाला याचा अभिमान होता तिथं गेल्यावरती. आमचे सिनियरसुद्धा सगळे मराठीच होते, एक दोनच फक्त हिंदी असतील, बाकी सगळे मराठी होते. आणि तिथे डिसिप्लिन खूप होता, कडक होता एकदम डिसिप्लिन. आमच्या मॅडमसुद्धा खूप भारी होत्या, त्या पण आमच्या सगळ्या पोरींना असं समजून वगैरे घ्यायच्या. आता हा बघा माझा फोटो आहे मॅडमांसोबत, तर ह्या होत्या आमच्या मॅडम आणि त्या खूप भारी होत्या, माझ्या स्वभावाने पण खूप भारी होत्या. आणि त्यांनी आम्हाला फार चांगलं शिकवलं की कसं आईवडिलांपासून दूर राहायचं. दहा दिवस आम्ही दूर होतो आईवडिलांपासून, ना फोन ना काय. साडेनऊ नंतर आमचे फोन सगळे जप्त व्हायचे, सगळेच्या सगळे, म्हणजे कुणालाच नाही, बटनाचा असू द्या, स्मार्टफोन असू द्या, सगळे फोन जप्त. आणि तिकडं जेवणाची वगैरे पण स्टाईल वेगळी होती, कारण की ते पंजाबी लोक होती, मग ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जेवण बनवायचे. पण त्यांचे छोले भटुरे ना एकच नंबर, एक एवढे बाप छोले भटुरे होते ना, मी अजून पण असे खाल्ले नसते. म्हणजे घरी तर चांगले होतातच छोले भटुरे, बट त्यांनी जे बनवले होते ना ते पण एकच नंबर होते. त्यांचा राजमा वगैरे एकच नंबर होतं जेवण वगैरे त्यांचं. आणि आम्हाला फार हेल्दी हेल्दी खायला द्यायचे ते, फ्रूट्स असतील म्हणजे कस्टर्ड वगैरे असे खूप काय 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 भारी भारी खायला द्यायचे. आणि तिथं खूप जणी आजारी पडल्या होत्या, म्हणजे नाही का असं सारखा सर्दी खोकला हे आणि ते असं चालू होतं तिकडे. मला तो त्यांचा हेल्थचा इश्यू होता, आपल्याला तर काहीच झालं नाही, <laughs> ते आपण रफ अँड टफ आहे. आणि तिथे आम्ही आम्हाला नाही का रूम दिली होती, बाकीच्या सगळ्यांना जे सिनियर आहेत त्यांना बेड होती आणि आम्ही ज्युनियर म्हणलं आम्हाला खाली चटई अंथरून झोपायचं असं होतं.
जे बाहेर राहत होते त्यांना थोडंसं सिक्युअर राहायला लागायचं, कारण की तिकडे जरा चोरी वगैरेचे खूप चान्सेस होते. बट आम्ही चेंजिंग रूम म्हणतो ना, चेंजिंग रूममध्ये आम्ही राहिलो होतो. मग तुम्ही विचार करा किती आमच्यावरती काय म्हणतो आता वेळ आली असेल किती घाणेरडी, की आम्ही चेंजिंग रूममध्ये राहत होतो. तिकडल्या त्या पोरी आल्या आणि त्या बघत होत्या की ह्या पोरी चेंजिंग रूममध्ये कसं काय राहतात ते. पण आम्ही किती जणी असेल चेंजिंग रूममध्ये? बारा जणी. म्हणजे दोन चार जणी असेल तर बरं होतं. आम्ही बारा जणी होतो आणि त्या चेंजिंग रूममध्ये त्या चेंजिंग रूममध्ये चार उंदरं होती. मी माझ्या डोळ्याने दोन तीन उंदीर पाहिले होते. एक उंदीर माझ्या समोरून अशा रॉडवरून पळत पळत गेला. भाई म्हणलं तर काय बोलावं, एका उंदराने तर माझं ब्लँकेटही कुरतडले. आता काय सांगू मी तुम्हाला आता.
खरंच?
हो खरंच कुरतडले, सांग जोक, खरंच कुरतडले त्याने. आणि भाई साहब म्हणलं अवघडच काम आहे खूपच. पण जाऊ द्या, पुढे जाऊन आपल्याला आता मला एक्सपिरियन्स भेटला हा, त्याच्यामुळे हॉस्टेलला वगैरे पुढे जा जायला गेले तर काय एवढं हे होणार नाही, इश्यू होणार नाही मोठा. कारण की सर्वात महत्त्वाचं ॲडजस्टमेंटची जरा सवय लागली आहे की नाही का, खूप भारी. आणि तिकडे बादलीही आपलीच घ्यायची, आंघोळीला जायचं आणि तुम्हाला पाणी भरायचं बादलीमध्ये, बादली उचलायची आणि ते तेवढ्या बादलीचंच आंघोळ करायची. नळ फक्त तिथे शोला दिले होते, नळामध्ये पाणी नाही ना, वॉशरूमचं सुद्धा नव्हतं. जेवढी बादली घेतली तेवढ्यातच तुमचं काम निपटायचं, आता नसेल निप निपटा निपटताय तसंच बाहेर यायचं. काही काय पोरी तर नळाखालीच आंघोळ करत होत्या लिटरली, म्हणजे खूप आहे. त्याच्यामुळेच म्हणून मी तिथे आंघोळ नव्हते करत, कारण की तिथे ना खूप आणि कमी कमी असे रूम्स होतात ना त्याच्यामुळे. बट आता कसं आहे, प्रत्येक सारख्याच नाही का, सगळ्याच पोरी चांगल्या नसतात. काही काही आपण किती स्वच्छ राहिलो तरी बाकीच्या पोरी ते घाण करतातच. त्याच्यामुळे म्हणून मग कितीही आपण जरी दोष दिला तरी पण ते होणं होतच राहणार आहे. सो त्याच्यामुळे असं काही नाही, असं वाईट नका मानून घेऊ की पुणे हेडक्वार्टर चांगलं नाही वगैरे, चांगलं आहे. तुम्ही स्वच्छ राहिलं, तुम्ही जर का नीट हायजीन पाळली तर तुम्हाला काही होणार नाही. फक्त तुम्ही तुमच्या रूम्स वगैरे सगळे क्लीन ठेवत जा, कारण की आम्ही दोन तीन दिवस म्हणजे सारख्या आम्ही आमच्या रूमला झाडू मारायचो सारख्या, म्हणजे पाहू शकता, कारण की उंदरं बिंदरं होती त्याच्यामुळे म्हणून मग सारख्या आम्हाला रूमला झाडू मारायला लागायचं. आणि खूप मजा आली, मैत्रिणीसोबत राहिलो, सारखे बारा एक वाजेपर्यंत झोपलोच नाही, बारा एक वाजेपर्यंत सारखे नाचत होतो, धिंगाणा हे ते सारखं चालू होतं आमचं. खूप मजा आली तेव्हा आम्हाला. आणि काय सांगू आता, म्हणजे तुमच्याही शाळेतून जर का एखाद्या वेळेस एन सी सीचा कॅम्प होत नाही का, एन सी सीचा कॅम्प जर का जात असेल तर नक्की जा, नक्की त्याच्यामध्ये पार्टिसिपेट व्हा. या गाईड सॅलड खायला बघा. आणि मी आधी फार कामकूच केली होती की कशाला जायचं उगाच नाही का, कशाला एवढे दहा दिवस राहायचे घराविना, मग कसं काय राहणार मी. एक तर फोन तिथे अलाउड नव्हता तरी पण मी घेऊन गेले होते, कारण की खूप जणी आणणार होत्या. आणि महत्त्वाचं माहिती तिथे आपली फिटनेसची टेस्ट होते, आपल्या हेल्थची टेस्ट होते. आणि म्हणजे एवढं हे ना की तिथे आम्ही सिनियर, आम्ही ज्युनियर होतो म्हणून आम्हाला काय एवढं हे नव्हतं, पण जे सिनियर आहेत ना त्यांना त्यांच्याकडून फक्त एक चूक होऊ एक चूक होऊ द्या, मग त्यांना डायरेक्ट बेंड करायचे, म्हणजे आम्ही आम्ही पण बेंड झालोय म्हणा, पण त्यांना उन्हामध्ये बेंड करायचे आणि दोन तास त्यांना उन्हामध्ये उभं राहायला लागायचं. म्हणजे आम्ही सिनियर नव्हतो, आम्ही ज्युनियर होतो, त्याच्यामुळे आम्ही वाचलो. पण जे सिनियर होते त्यांना खूप स्ट्रिक्टली घेत होते, कारण की त्यांना पुढे जाऊन त्यांना आर्मीमध्ये मध्ये वगैरे जॉईन करायचं होतं, त्याच्यामुळे त्यांचं फिटनेस तेवढं राहिला पाहिजे ना, एवढं ह्याच्यामध्ये सर्वाईव्ह करायचं म्हणलं होतं. आणि सर्वात मोठा आणि एक एकदम भारीतला भाग म्हणजे आमची रायफलची शूटिंग झाली होती. रायफल जवळजवळ सहा पाऊंड्सची, म्हणजे वेट होतं तेवढं, आणि ती अशी नाही का खांद्याला अशी टच करून पकडायची होती आणि स्लिपिंग पोझिशनमध्ये, आणि अशी ठक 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 दोनच आम्हाला बुलेट दिल्या होत्या. आपण पिक्चरमध्ये कसं पाहतो की खूप आवाज येतो रायफलचा वगैरे, पण तसं काहीच नाही, एवढा आवाज येत नाही रायफलचा. मी लाईक एकदम असं ते काय म्हणतात आपण त्याला, असं सूपमध्ये आवाज येतो, फेड आउट कसं असतो तसं तसा असतो त्याचा आवाज. खूप मजा आली रायफल पण शूटिंग करताना. बट तुम्हाला जर का उचलत असेल रायफल तरच घ्या, कारण की त्या रायफल जेव्हा मी शूट केली तेव्हा माझ्या मणकेमध्ये असला पाठी असली घाण चमक निघाली की मी जागीच पार मेले होते, जागीच झोपले मी, माझं एवढं पार हे झालं, कारण की पूर्ण आपल्या पाठीवरती प्रेशर असतं तुम्हाला जेव्हा असं झोपायचं असतं तेव्हा, आणि पूर्ण शोल्डरवरती असतं, त्याच्यामुळे ती रायफल उचलत असेल तरच करा, जास्त जिवारी घेऊ नका, ठीक आहे. कारण की मला अजिबात उचलली नव्हती, तरी पण मी उगाच शहाणपणा करत गेले होते की जाऊ द्या ना, लास्टचा दिवस, लास्टचे दिवस राहिले, करू द्या रायफल शूटिंग, करू द्या करू द्या, असं करत करत मी केली आणि खूप मजा आली रायफल शूटिंग करताना. मग बुलेटची पण साईज थोडीच असते, छोटीच असते. आपल्याला फिल्म्समध्ये वगैरे दाखवतात ना की एवढ्या एवढ्या बुलेट असतात, पण रिअलमध्ये एवढ्या नसतात. मला बाकीच्या गन्सचं माहीत नाही, पण रायफलचं मला माहिती होतं, रायफलची बुलेट एवढीच असते. आणि खूप मजा आली शूटिंग वगैरे करताना. सो हाच होता मला कॅम्पचा दहा दिवसाचा एक्सपिरियन्स. कसं वाटलं तुम्हाला? आणि सर्वात महत्त्वाचं कॅम्पमध्ये आम्हाला शिकायला भेटलं ते म्हणजे होतं सेल्फ डिसिप्लिन, जे की आपल्याला घरी पण होतच, बट घरी कसं असतं ना, मम्मी यार हे करून दे ना, मम्मी जर पाण्याची बॉटल दे ना, मम्मी जर पाणी दे ना, मम्मी चहा दे ना, मम्मी ते दे ना, असं तिथे मम्मी मम्मी चालत नाही. ते स्वतः स्वतःचं उठायचं, स्वतः स्वतःचं घ्यायचं, ते ताटही तिथे स्वतः स्वतःचं आपल्यालाच धुवायला लागायचं. भलेही पुढे चार पोरी उभ्या आहेत, लाईनीत लागायचं आणि मग ताट धुवायचं. जोपर्यंत तुमचा नंबर येत नाही तोपर्यंत हालायचंच नाही, एवढं होतं तिथे डिसिप्लिन तुम्हाला. आणि खूप मजा आली दहा दिवसामध्ये. मी तर म्हणते तुम्ही नक्की जा तुमच्या शाळेमध्ये जर का कॅम्प नाही का प्लॅन करत असतील कॅम्पचा वगैरे, तर तुम्ही नक्कीच Ncc कॅम्पला. आणि इकडे तुम्हाला मी पॅकिंगची पण लिस्ट टाकते, पॅकिंग तसं तुम्ही करू शकता त्याचं, ठीक आहे. ह्या पद्धतीने तुम्ही पॅकिंग करा. आता भेटली पुढच्या ब्लॉगमध्ये, ठीक आहे. कालचा जो व्हिडिओ मी पाठवला होता त्याच्यावर तुमचा एवढा भारी सपोर्ट आला, तर असाच तुमचा सपोर्ट येत राहू द्या. आणि आणि आता काय बोलू मी, तर चला बाय बाय, भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये, ठीक आहे. नक्की जावा Ncc कॅम्पला, ठीक आहे. बाय बाय, जय हिंद.